सकाळी 8 वाजल्यापासून तुम्ही सर्वजण या ठिकाणी बसून आहात याची जाणीव आम्हाला आहे. तरी आपल्या शाळेचे लाडके शिक्षक सन्माननीय शिंदे सर यांचं वयानुसार आज ते सेवानिवृत्त होत आहेत. अत्यंत हसरा चेहरा, अत्यंत व्यक्तिमत्व की त्यांनी लहानापासून ते थोरापर्यंत सर्व माणसांचे मन जिंकले, ही सगळ्यात मोठी अभिमानाची व स्वाभिमानाची बाब आहे. आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक पाखरे सर, आपल्या संस्थेचे संस्थापक, आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामकृष्णजी बांगर साहेब आणि गावातील सर्व लहान थोर ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे हार्दिक असे स्वागत करतो. आता जास्त वेळ बोलणार नाही, फक्त एक छोटासा प्रसंग सांगणार आहे आणि ते थांबणार आहे. आपण शाळेमध्ये असताना महात्मा गांधी हे फार हुशार नव्हते. ते तुमच्या माझ्यासारखे सर्वसाधारण विद्यार्थी होते. ते अभ्यासामध्ये फार हुशार नव्हते किंवा एखाद्या खेळात सुद्धा ते पटाईत नव्हते. पण त्यांच्या अंगी असलेल्या अनेक गुणांपैकी त्यांच्याकडे एक सर्वात महत्वाचा गुण होता, तो म्हणजे त्यांचा बळकट निश्चय. एखादं काम त्यांनी हातात घेतलं की ते काम पूर्ण केल्याशिवाय ते बाजूला हटत नव्हते. एकदा महात्मा गांधींनी ठरवलं, आपण काही श्लोक पाठ करायचे अशी त्यांनी मनाशी खूनगाठ बांधली आणि ते दररोज एक श्लोक कागदा लिहून काढत, त्याचा अर्थ कागदा लिहून काढत आणि तो कागद घरातल्या भिंती चिटकून टाकत. येता जाता, उठता बसता, खाता पिता, काम करता ते पाठ करून टाकत. जोपर्यंत दररोज एक श्लोक पाठ होत नाही तोपर्यंत महात्मा गांधी जेवण सुद्धा करत नव्हते आणि झोपत सुद्धा नव्हते. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, तब्बल 700 दिवसात 700 श्लोक एकही दिवस खंड न करता महात्मा गांधींनी तोंड पाठ करून टाकले. मित्रांनो, दिसायला या फार छोट्या गोष्टी आहेत, पण अशा छोट्या छोट्या गोष्टीचं पालन करत मोहनदास करमचंद गांधी खूप मोठे झाले. जगामध्ये त्यांचं नाव झालं, लोक त्यांना महात्मा म्हणू लागले. चांगल्या गोष्टी एकदम येत नाहीत, सातत्याने त्यांचा सराव करावा लागतो, तेव्हा कुठे ते आपल्या अंगवळणी पडतात. आणि हेच महात्मा गांधी बदामाच्या तेलाने कुष्ठरोग्याची मालिश करायचे. पण महात्मा गांधी बदामाच्या तेलाने कुष्ठरोग्याची मालिश करत असताना त्यांनी कधीच फोटो बाहेर टाकला नाही. पण आज आम्ही 2 सेकंद कुष्ठरोग्या शेजारी उभा राहतो आणि म्हणतो, काढ रे फोटो. लगेच दुसऱ्या दिवशी पेपरच्या पहिल्या पानावर बातमी, कुष्ठरोग्याच्या सेवेत दंग.
तुम्हाला तुमची लोकप्रियता कशी बनवायची आहे हे तुमच्या हातात आहे. एक तर तुम्ही अंगामध्ये रंगबिरंगी कपडे घालून बाजारात फिरा, लोक तुमच्याकडे बघत राहतील. नाहीतर दुसरा पर्याय, तुम्ही अंगामध्ये कपडेच घालू नका आणि बाजारात फिरा, तरी लोक तुमच्याकडे बघत राहतील. तुम्हाला काय बनायचंय? तुम्हाला डॉक्टर बनायचंय, बनू शकता. तुम्हाला इंजिनियर बनायचंय, बनू शकता. तुम्हाला पोलीस बनायचंय, बनू शकता. तुम्हाला वकील बनायचंय, बनू शकता. तुम्हाला चित्रकार बनायचंय, बनू शकता. तुम्हाला नाटककार बनायचंय, बनू शकता. तुम्हाला नेता बनायचंय, बनू शकता. तुम्हाला अभिनेता बनायचंय, बनू शकता. तुम्हाला उद्योजक बनायचंय, बनू शकता. तुम्हाला शेतकरी बनायचंय, बनू शकता. तुम्हाला कलेक्टर बनायचंय, बनू शकता. तुमच्या अंतर्मनाला काय वाटतं ते तुम्ही बनू शकता. तुमच्या अंतर्मनाला काय वाटतं ते निर्माण करू शकता. तुमच्या अंतर्मनाला काय वाटतं ते तुम्ही सत्यात मांडू शकता. आणि हे सत्यात मांडण्यासाठी आपलं बालाघाट विद्यालय हे दर महिन्याच्या रविवारी ही स्पर्धा परीक्षा घेत आहे. शाहू महाराजांची स्पर्धा परीक्षा घेत आहे, कारण की आमच्या या पोरांनी विजयी व्हावं आणि आयुष्यामध्ये येणारे अपयश खचून न जाता त्याच्यावर मोठ्या संकटाने मात करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी सन्माननीय रामकृष्णजी बांगर साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, जायभाय सर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि सन्माननीय शिंदे सर यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायक जावं अशी मी प्रार्थना व्यक्त करतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.